नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा बागेला खाद लावायची आहे. पाऊस झाला होता त्याच्यामुळे आणि आज थोडंसं उघडण पण आहे, म्हणजे खाद वगैरे कालवायला पण ताण राहणार नाही. जर पाळावर पाळ येत राहिले तर खाद ओली होती सगळी चिकचिक, त्यापेक्षा आज थोडंसं उघडण पण आहे. गरम होतं आहे पण मग आला काही नाही पाऊस. तर त्यांनी दोन गोण्या आधी गाडीवर नेले होतं, पण एक गोणी इथंच मागे पडून गेली. हे परत आता घ्यायला येतील. गाडीच आणा ना. तर बागेला आज चार गोण्या खाद लावायची आपल्याला. तुम्हाला मी दाखवते पुढे गेल्यानंतर. तर हे बघा इथं गोण्या आणून टाकल्या आणि आतमध्ये आता न्यायचं चालू आहे. एक गोणी अजून तिथं घराजवळच पडलेली आहे. आणि मकीमधून जायचं म्हटलं इतकं मोठा टास्क आहे.
तर मित्रांनो नमस्कार. तर आज बागाला खत लावायचं काम चालू आहे. तर आपण जे ॲव्हेन्यू न्यूट्रीची जी स्लरी बनवून ठेवली ती पण रेडी, पण प्रॉब्लेम काय झाला, पाऊस चालू असल्यामुळं आपल्याला ड्रीप चालू करता नाही येऊ राहिलं, कारण की ऑलरेडी बागाला पाणी कमी लागतं, त्याच्यात पावसाचं पाणी भरपूर आहे आणि त्याच्यात ते त्याच्यासाठी आपण आता गोण्या आणले का त्याच्यामध्ये जे झाडाला लागणारे जे अन्नद्रव्य आहे ते टोटल त्याला भेटून जाते. थोडे पानं वगैरे पिवळे पडले तर वातावरण थोडं खराब आहे त्याच्यामुळं होऊ शकतं, किंवा मग थोडं अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं पण होऊ शकतं. गावठी खत टाकलं आहे पण मग ते लागायला थोडा वेळच घेतं, त्याच्यामुळं आता हे जे मायक्रोन्यूटन्स जे आहे त्याच्यामध्ये ते तर ते खतं आता आपण लावून देतो आहे. तर ड्रीप खाली दोन साईडला ड्रिपर आहे, झाडाचे दोन फूट इकडं दोन फूट तिकडं, तर ते ड्रिपर खाली टाकून द्यायचे. आता पावसाचं तर वातावरण आहे, पाण्याची काही गरज नाही, पाऊस जर झाला तर ते नक्कीच त्याला लागून जाईल. तर अशा पद्धतीने एकदम छान पद्धतीने बागात सेटअप झाला आहे. खालचं जे गवत आहे त्याला पण आता औषध मारून देऊ आपण आणि एकदम छान पद्धतीने बागात सेटअप झाला आहे. हाईट पण चांगली, काडी पण स्टोरेज पण चांगलं तयार झालं. आणि अजून चार महिने, कारण एक जानेवारीला आपल्याला इथ्रिल मारायचं आहे, तर अजून चार महिन्यात भरपूर त्याची ग्रोथ होऊन जाईल. आणि झाडं पण सगळे व्यवस्थितच आहे. झाडं जेवढे आपण चारशे पंच्याहत्तर झाडं लावली, टोटल चारशे पंच्याहत्तर झाडं आपली फळासाठी रेडी आहे.
तर अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. आणि भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगत आलो की तुमच्या भागानुसार, तुमच्या याच्यानुसार एक एकर तरी फळबागा असू द्या, कारण की पारंपरिक जे पिकं आहे त्यांचं तुम्ही आता बघताय की वातावरण आणि बाजारभाव याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येऊ राहिले. त्याच्यासाठी कुठंतरी आपल्याला फळबागा असणं गरजेचं. एक एकर लावायची जेवढी आपली कॅपॅसिटी, कोणताही लावा, पेरू लावा, डाळिंब लावा, तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या पाण्याच्या सोयीनुसार कुठलाही लावा, पण लावा. कारण की दहा वर्षाचं पीक आहे, एखादं दोन वर्ष जरी सापडले चांगल्या पद्धतीचे तरी बऱ्यापैकी हे होतं. आणि जे आपले बाकीचे पिकं आहे पारंपरिक ते लागल्या लावल्यानंतर एक चार महिन्यानंतर त्यांचं उत्पन्न आपल्याला भेटतं. जो मधला टप्पा आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला खूप सारे प्रॉब्लेम राहते, कौटुंबिक असतील किंवा मग मुलांचे शाळा वगैरे, दवाखाने वगैरे, तर त्याच्यात हे कुठंतरी मधीच आपल्याला येतं, त्याच्यामुळं ते टाईम निघून जातो. तर अशा पद्धतीने हा विचार करून आपण पारंपरिक शेतीसोबत डाळिंब बाग केली. आता आपण प्रत्येक डोस लावायच्या पहिले एक बुरशीनाशक, कीटकनाशक याची फवारणी करून घेतो, जेणेकरून जर थोडंफार काही प्रॉब्लेम असला तर तो सॉल्व्ह होतो आणि जे आपण खतं लावतो ते झाड लवकर ऑब्झर्व करतं. मग त्याच्यामुळे आधी पूर्ण झाड फ्रेश करून घ्यायचं, कीटकनाशक, बुरशीनाशक काय असेल ते देऊन, आणि मग खत लावायचे. कधी पण खत लावायचे पहिले हे काम नक्की करायचं.
तर हे बघा आता या तीन गोण्या ज्या आहेत त्या मिक्स करून घेते मी, फोडून घेतल्या. तर ते गेले, एक गोणी राहिलेली ती आणायला, ती काय नाही छोटीच आहे, तर ती म ती नंतर मिक्स करते याच्यावरती. आता हे मिक्स करून घेते मी आधी पटपट.
तर ही चौथी गोणी, अशा चार गोण्या आपण एकत्र केल्या. याच्यामध्ये सल्फर वगैरे सर्व जे घटक आहे ते सगळे आहे. शक्यतो बेसल डोस आपण लावायला टाळतोच, कारण की तो खूप दिवस जमिनीत पडून राहतो. पण आता पर्याय नाही, कारण की आपल्याला स्लरी सोडता येईना. आणि स्लरीचं कसं आहे का जी पाण्याबरोबर आपण ड्रिपने सोडतो तर ती पाण्यातून लवकर खाली मुळांपर्यंत जाते, त्याच्यामुळे त्याचं हे म्हणजे टोटल जे घटक आहे ते विरघळलेले असल्यामुळं लवकर ते झाड उचलून घेतं आणि बेसल डोस हा जास्त दिवस झाडाजवळ पडून राहतो. चला ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता हे सगळं काढून आणि थोडं हिशोबाने झाडाच्या दोन्ही ड्रिपच्या याच्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून देऊ.
तर ह्या अशा पद्धतीने आपलं जे ड्रीप आहे त्या ड्रीपच्या खाली आपण आपलं शेणखत पण टाकले आणि त्याच्याच वरती आपल्याला अशा पद्धतीने आता एक हात झाला होता टाकायचा, पण उरल्यावर परत आता थोडं थोडं अशा पद्धतीने त्याच्या
आपण आधी पण शेणखत टाकल्यावर टाकलं होतं खत, तर ते बुजून दिलं होतं. तर आता याला काही गरज नाही, कारण की पाऊस वगैरे होईल अजून याच्यावर.
अशा पद्धतीने. आणि जे पहिले टाकले ते पण अजून त्याच्यावरती होतं, त्याच्यामुळं शक्यतो लिक्विड फॉर्ममधलेच बेसल डोस वापरायचे, जेणेकरून ते पाण्याबरोबर खाली जातं. अशा पद्धतीने हे टाकून द्यायचं. झाडाची ग्रोथ एक नंबर झाली. आता पहिले याला तणनाशक मारणं गरजेचं आहे, कारण की हे आपण आता हे टाकले तर त्या बाकीच्याच गबाळ्याला ते हे होऊन जाईल, त्याच्यामुळं आधी पहिलं उद्या आता तणनाशक मारायचं आणि मग.
काय?